आई, आज रडलीस का? कारण नकळताच आज चिडचिड झाली एका छोट्याशा गोष्टीवरून आणि लगेच मनात आलं, मला काही झालंय का? तर थांब आई, आजचा हा व्हिडिओ खास तुझ्यासाठी. सगळंच रडणं म्हणजे Postpartum Depression नाही, पण सगळ्या भावना ह्या दुर्लक्ष करण्यासारख्या पण नसतात. हा व्हिडिओ तुला भीती दाखवण्यासाठी नाही, तर हा व्हिडिओ तुला समजून घेण्यासाठी आहे. आज आपण समजून घेणार आहोत. नमस्कार सगळ्या नवीन आईंनो, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात Vaishu's Glow Diary. इथे डायग्नोसिस नाही तर जजमेंट नाहीत. इथे एक खरी आई आहे, खऱ्या भावना आहेत आणि एक जेंटल मार्गदर्शन आहे. आज आपण बोलणार आहोत Postpartum Depression नाही, पण काही अशा भावना ज्या दुर्लक्ष करता येत नाहीत, तर आपण त्या आज समजून घेणार आहोत. तुम्हाला सगळ्यांनाच माहीत असेल की डिलिव्हरीनंतर एका आईचं आयुष्य हे खूप जास्त बदलते, कारण हार्मोन हे इम्बॅलन्स होतात. प्रेग्नन्सी असतो तेव्हा इस्ट्रोजन, प्रोजेस्ट्रॉन, ऑक्सिटोसिन हे खूप जास्त वाढलेले असतात. पण डिलिव्हरी होताच काय, ते अचानक सगळ्यात लोअर स्टेजला येतात आणि हे सगळे आपली एनर्जी, मूड, आपली झोप हे सगळं कंट्रोल करत असतात आणि ते खा कमी होताच सगळं काही विस्कटून जाते. त्यासोबतच स्लीप डेप्रिवेशन, बाळाला फिडिंगसाठी आईला वारंवार उठावं लागते. बाळाचं रडणं असेल, त्याचं डायपर चेंज करणं असेल, त्यामुळे आईला कंप्लीट झोप ही मिळतच नाही. त्यासोबतच आपल्यावर एक जिम्मेदारी असते स्वतःची, आपल्या बाळाची. हे सगळं normal आहे. आणि त्याचबरोबर रडू येणं, थकवा वाटणं, अशक्तपणा वाटणं, मूड्स अप्स अँड डाऊन्स होणं, इन्सिक्युरिटीज वाटणं, हे सगळं मी वाईट आई आहे असं सांगत नाही. पण प्रश्न हा तेव्हा पडतो जेव्हा ह्या भावना खूप जास्त काळ टिकून राहतात. आई, हे Postpartum Depression नाही, पण तरी देखील जर हे होत असेल तर स्वतःकडे दुर्लक्ष करू नको, स्वतःकडे लक्ष देण्याची खास गरज आहे. सतत रिकामेपणा वाटणं, सतत रडू येणं, खूप guilt येणं, काहीही कारण नसताना स्वतःवर राग येणं, मी पुरेशी नाही ही भावना असणं, कोणाशीही बोलावंसं न वाटणं, हे सगळं कमजोरी नाही, हे सगळं संकेत आहेत. आईचं मन हे डिलिव्हरीनंतर लगेच रिकवर होत नाही, कारण झोपेचा अभाव असतो, इमोशनल हे ओव्हरलोड झालेले असतात. म्हणूनच कधीकधी आई म्हणते, माझं सगळं ठीक आहे, पण तरीही कधीकधी पण तरीही मी खुश नाही. आणि हे सगळं पूर्णपणे व्हॅलिड आहे. आई गप्प राहते माहिती आहे का? कारण उत्तर हे आधीच तयार असतं. लोक म्हणतात, स्ट्रॉंग बन, हे सगळ्यांना होतं, इतका विचार नको करूस. पण आई, तुझ्या भावना ह्या डिसमिस करण्यासाठी नाही तर त्या समजून घेण्यासाठी आहेत. तर आई, रोज स्वतःला एक प्रश्न विचार, मला रोज थोडा का होईना आराम मिळत आहे की नाही? मी कोणाशी मोकळेपणाने बोलते का? मी स्वतःला दोष देत राहते का? जर उत्तर सतत नाही असेल, तर मदत मागणं हे एका शहाणपणाचं लक्षण आहे. मदत म्हणजे सरळ डॉक्टरकडे जाऊन धाव घेणंच नाही. मदत म्हणजे कोणाकडे तरी मनमोकळेपणाने बोलणे, थोडासा आराम करणे, स्वतःची झोप सुधारण्यासाठी प्रयत्न करणे, स्वतःसाठी वेळ काढणे आणि जर गरज भासली तर प्रोफेशनल गायडन्स घेणे. कोणाची तरी मदत घेणं हे आईपण कमी करत नाही, तर ते आईला वाचवतं. आई, तू तुटलेली नाहीस, तू एका खूप मोठ्या बदलाच्या टप्प्यात आहे आणि हा टप्पा एकटीने पार करायचा नसतो. आपण ठरवलंय, आईला एकटं वाटू द्यायचं नाही. जर आजचा हा व्हिडिओ पाहून तुला कोणीतरी मला समजून घेत आहे असं वाटलं असेल, तर सबस्क्राईब कर Vaishu's Glow Diary, कारण हा डायग्नॉसिस नाही, हा सपोर्ट आहे. आणि पुढचा व्हिडिओ नक्की बघ, रात्री झोप न मिळाल्यामुळे आईवर, आईच्या मनावर आणि शरीरावर काय परिणाम होतो, कारण तो आजच्या या विषयाशी खूप जोडलेला आहे. तू एकटी नाहीस, आपण एकत्र आहोत. तर आजचा हा व्हिडिओ मी इथंच थांबवत आहे. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पुढच्या व्हिडिओला कोणता टॉपिकवर हवा आहे तो देखील कमेंटमध्ये नक्की सांगा.